नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. वांग्याची भाजी ही खूप जणांना आवडते आणि ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. तर मी आज माझ्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी चार वांगे घेतलेली आहेत आणि ही वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण ही कट करून घेऊयात. या ठिकाणी मी वांग्याचा देठ अर्धा कापून घेतलेला आहे. तर सर्व वांग्याची देठ कापून घ्यायची आहेत आणि यावरची जी काटे आहेत ती काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने सर्व वांग्यावरची मी काटे काढून घेतले आहेत. आता हे आपण उभे कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत उभे आणि ह्यामध्ये जी काही कीड वगैरे लागलेली आहे का ते पाहून घ्यायचं आहे. तर इथे सर्व वांगे मी कट करून घेतले आहेत. कट केल्याच्या नंतर लगेच वांगे पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे काळी पडणार नाहीत. या ठिकाणी कढईमध्ये काही खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तर हे शेंगदाणे आणि खोबरं छान असं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. फक्त खोबरं व शेंगदाणे याचं वाटण आपण वापरणार आहोत भाजीसाठी. तर हे भाजल्याच्या नंतर लगेच मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने पाहू शकता मी ह्याचं बारीक वाटण तयार केलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये आता आपण जी वांगी आहेत तर ती भाजून घेऊयात. एक चमचाभर तेल टाकलं आहे, त्यामध्ये छान अशी ही वांगे परतून घ्यायची आहेत, म्हणजे जास्त आपल्याला शिजायला वेळ लागणार नाही वांग्याला. तर या ठिकाणी तेलामध्ये भाजल्यामुळे हे लगेच न मऊ होतात. तर अशा पद्धतीने ही वांगे मी छान अशी भाजून घेतलेली आहेत. आता आपण याला फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. या पळीच्या सहाय्याने मी तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर ह्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की कांदा टाकून घेऊयात. बारीक कट केलेला कांदा छान परतून घ्यायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊयात, ते देखील छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे पाने देखील टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं हलकासा लालसर रंग येईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं ते ह्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे, ते देखील छान परतून घ्यायचं आहे. आता आपण काही मसाले टाकूयात. अर्धा चमचा लाल मसाला, अर्धा चमचा काळा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, यामुळे रंग छान येतो भाजीला. धने पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे. तर हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने छान परतून घ्यायचे आहेत मसाले. आता आपण जी भाजून घेतलेली वांगे आहेत ती यामध्ये टाकून घेऊयात. छान परतायचं आहे. वांगे टाकल्याच्या नंतर अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. वा-, हळद टाकल्याच्या नंतर देखील परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. हलकंसं कोमट पाणी टाकायचं आहे. एक ते दीड ग्लास मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर छान याला मिक्स करून घेऊयात. पाण्याचा वापर इथे थोडा कमी किंवा जास्त करू शकतो. यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छान याला मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला मध्यम गॅसवरतीच पाच ते दहा मिनिट शिजू द्यायचं आहे. वांगी आपण तेलात भाजून घेतली होती, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर याला पाच दहा मिनिट आपण छान असं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाच ते दहा मिनिट झालेली आहे, छान उकळी फुटलेली आहे.
भाजीला छान रंग आलेला आहे, बाजूने तेल सुटले आहे. पाहता क्षणी खायची इच्छा होत आहे. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची. कधी कधी अशी झणझणीत भाजी खायची इच्छा होते तेव्हा अशी वांग्याची भाजी नक्की बनवून खाऊ शकतो. आणि ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खायला पण छान लागते. तर मग या पद्धतीने वांग्याची भाजी नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद.